जादूगार सरळ अर्थ मार्गदर्शक जादूगार टॅरो कार्डचे मुख्य अर्थ: शक्ती, प्रभाव, इच्छाशक्ती, साधनसंपत्ती, कौशल्य, क्षमता, तर्कशास्त्र, बुद्धिमत्ता, एकाग्रता आणि मानसिक शक्ती. सामान्य अर्थ आणि व्याख्या (सरळ). जेव्हा जादूगार टॅरो कार्ड वाचताना दिसतो तेव्हा ते असे लक्षण असते की तुमच्याकडे यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेली सर्व कौशल्ये आणि क्षमता आहेत. तुमच्या मार्गात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी विश्व संरेखित होत आहे. हे मेजर अर्काना ट्रम्प कार्ड तुम्हाला दाखवते की गोष्टी घडवून आणण्यासाठी तुम्ही तुमची बुद्धिमत्ता, एकाग्रता आणि इच्छाशक्ती वापरली पाहिजे. जादूगार सहसा तुमच्या आयुष्यातील अशा वेळेला सूचित करतो जेव्हा तुमच्याकडे तुम्हाला हवे असलेले परिणाम प्रकट करण्याची शक्ती असते. जर ते तुमच्या आयुष्यातील इतर लोकांचा संदर्भ देत असेल तर ते सहसा अशा व्यक्तीला सूचित करते ज्याच्याकडून तुम्ही शिकू शकता, ज्याची क्षमता आणि शहाणपण तुम्हाला प्रभावित करेल. प्रेम आणि नातेसंबंध (सरळ). प्रेम टॅरो वाचनाच्या संदर्भात जादूगार हे एक सकारात्मक कार्ड आहे. नातेसंबंधांमध्ये असलेल्यांसाठी जादूगार टॅरो हे नाते नवीन आणि खोल पातळीवर जाण्याचे संकेत देते जिथे तुम्ही मजबूत वचनबद्धता आणि आनंदाची अपेक्षा करू शकता. जर तुम्ही अविवाहित असाल तर जादूगार सूचित करतो की आता नवीन व्यक्तीला भेटण्याची उत्तम वेळ आहे. तुमचा जोडीदार तुमच्याबद्दल गंभीर असेल, त्याचे हेतू चांगले असतील आणि तो तुमच्याशी चांगले वागेल. पैसा आणि करिअर (सरळ). पैशाच्या आणि करिअरच्या बाबतीत द मॅजिशियन टॅरो स्वतःला सादर करणाऱ्या नवीन संधींकडे निर्देश करतो. त्यांना तुम्हाला धाडसी पाऊल उचलण्याची आणि तुमच्या मूळ कल्पना प्रत्यक्षात आणण्याची आवश्यकता असेल. काही लोकांसोबत तुमचे पत्ते तुमच्या छातीजवळ खेळा, कारण द मॅजिशियन कधीही त्यांचे गुपिते सांगत नाहीत. पदोन्नतीसाठी किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा चांगला काळ आहे. तुम्ही शक्तिशाली आणि आत्मविश्वासू असाल. मोठ्या गोष्टी तुमच्या मार्गावर येत आहेत. तुम्हाला एखाद्याला मार्गदर्शन करण्याची किंवा त्यांच्या अनुभवाचा फायदा देणाऱ्या एखाद्या व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळण्याची संधी दिली जाऊ शकते. तुमचे आर्थिक विकास होईल किंवा हे कार्ड दिसेल तेव्हा तुम्हाला अतिरिक्त पैसे कमविण्याची उत्तम संधी मिळेल. पैसे आणि करिअरच्या बाबतीत द मॅजिशियन टॅरो रिव्हर्स्ड असे सूचित करते की तुम्ही तुमच्यासाठी उपलब्ध असलेल्या संधींचा सर्वोत्तम वापर करण्यासाठी तुमच्याकडे असलेल्या कौशल्यांचा आणि क्षमतांचा वापर करत नाही आहात. पुन्हा तुम्हाला आत्मा शंकेच्या भावना येत असतील. तुम्हाला असे वाटू शकते की तुम्ही तुमच्या पूर्ण क्षमतेनुसार जगत नाही आहात, परंतु नवीन उपक्रम सुरू करण्यात येणाऱ्या जोखमींबद्दल तुम्हाला भीती वाटते. तुम्हाला बदल इतका कठीण का वाटत आहे हे समजून घेण्यासाठी आणि निराकरण करण्यासाठी वेळ काढा. तुम्हाला काय मागे ठेवत आहे? निराश होण्याची भीती आहे? जादूगार उलटे हे तुमच्या सभोवतालच्या फसव्या लोकांना सूचित करू शकते, म्हणून जर तुम्ही इतर लोकांवर विश्वास ठेवू शकता याची खात्री नसल्यामुळे नवीन उपक्रम थांबवत असाल तर हे तुम्हाला काळजी करणे योग्य आहे याचे सूचक असू शकते. जर तुम्ही आर्थिक अडचणीत अडकला असाल तर तुम्हाला तुमची परिस्थिती बदलण्यासाठी सक्रिय दृष्टिकोन घ्यावा लागेल.
आरोग्य उलट. आरोग्याच्या संदर्भात जादूगार उलटे हे सामान्यतः एक सकारात्मक कार्ड आहे जे दर्शवते की ते उपचार प्रकट करण्यासाठी तुम्हाला बरे करण्याच्या तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवण्याची आवश्यकता आहे. तथापि, कोणत्याही प्रकारच्या भ्रम, मनोविकृती किंवा पॅरानोयाशी संबंधित मानसिक आरोग्य समस्यांसाठी जादूगार उलटे हे सूचित करते की तुम्ही लवकरात लवकर अनुभवी व्यावसायिकाची मदत घ्यावी. अध्यात्म उलट. अध्यात्माच्या संदर्भात जादूगार उलटे केलेले टॅरो कार्ड सूचित करते की तुमचा जुना आध्यात्मिक मार्ग आता तुमच्यासाठी योग्य राहणार नाही. आता नवीन आध्यात्मिक मार्गाचा शोध घेण्याची आणि तुमच्यासाठी काम न करणाऱ्या जुन्या श्रद्धा किंवा पद्धती दूर करण्याची वेळ आली आहे. तुमच्याकडे एखादे विशिष्ट आध्यात्मिक कौशल्य असू शकते जे तुम्हाला अद्याप सापडलेले, अन्वेषण केलेले नाही. तुमच्या आध्यात्मिक शक्तीचा वापर फक्त चांगल्यासाठी करण्याची ही एक चेतावणी आहे.